Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मनसे बैठक, लातूर जिल्हा, मराठवाडा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लातूरजिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि अंगीकृत संघटनांचे सर्व पदाधिकारी यांची बैठक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, प्रदेश सरचिटणीस संतोष नागरगोजे यांच्या प्रमुख उपस्थितीत लातूर येथील पत्रकार भवन या हॉलमध्ये घेण्यात आली. यावेळी येणाऱ्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद या निवडणुकी संदर्भात तसेच येत्या 2 एप्रिल रोजी मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क शिवतीर्थ येथे होत असलेल्या पाडवा मेळाव्यासाठी जाण्यासाठी चर्चा करण्यात आली. यावेळी उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष प्रशांत नवगिरे, लातूरचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष भागवत शिंदे, औसा तालुका अध्यक्ष शिवकुमार नागराळे, उदगीर उपजिल्हाध्यक्ष संजय राठोड, लातूर शहराध्यक्ष मनोज अभंगे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष किरण चव्हाण, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रीतीताई भगत इत्यादी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.